क्वांटम फिजिक्सचं एक अत्यंत महत्त्वाचं संशोधन म्हणजे अशक्य वाटणाऱ्या भिंतीतून कण आरपार जाऊ शकतात. आपल्या ज्योतिषशास्त्रात मंगळ ग्रह जो शौर्याचा कारक आहे, कितीही मोठा अडथळा आला तरी मंगळाची ऊर्जा आपल्याला आरपार नेते. याचा अर्थ हे संपूर्ण विश्व एका जाळ्याने जोडलेलं आहे. मग या बाबतीत आपलं ज्योतिषशास्त्र काय सांगतं? तर आपल्या शास्त्राचं असं म्हणणं आहे की ग्रह नक्षत्रांची ऊर्जा आपल्यावर प्रभाव करते. क्वांटम फिजिक्समधील Observer Effect हा जो सिद्धांत आहे त्याला जर आपण ज्योतिषशास्त्रानुसार विचार केला असता ध्यान, मंत्र आणि प्रार्थना या गोष्टींमुळे आपल्या जीवनातील घटनांमध्ये बदल घडू शकतो. क्वांटम फिजिक्समध्ये असं सांगितलं जातं की विश्वातील प्रत्येक गोष्टीत ऊर्जा आहे, एनर्जी आहे, वस्तू, विचार, भावना असं सर्व ऊर्जा लहरींमध्ये आहे. क्वांटम फिजिक्स आणि ज्योतिषशास्त्रातील समानता. मागील भागात आपण विज्ञानाची आधुनिक शाखा क्वांटम फिजिक्स आणि भारतीय ग्रंथांमधील ज्ञान हा विषय समजून घेतला. त्यालाच जोडून आजचा आपला विषय आहे तो म्हणजे क्वांटम फिजिक्स आणि ज्योतिषशास्त्रातील समानता होय. जसं वेद, उपनिषद, विविध ग्रंथ आदी सर्वांचं महत्त्व आहे, तसंच ज्योतिषशास्त्राचं देखील आहे. किंबहुना ज्योतिषशास्त्र त्याचाच एक भाग आहे जे हजारो वर्षांपूर्वी मनुष्य कल्याणाचं काम करत आहे. तर क्वांटम फिजिक्सचं सिद्धांत जसे आपल्या ग्रंथाशी जुळतात तसंच त्यातील काही सिद्धांत ज्योतिषशास्त्राशी देखील जुळतात. त्यांच्यात मला समानता आढळून आली, तेच आज मी तुमच्यासमोर स्पष्ट करण्याचा, तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघा. ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. मी astroguru dr jyoti joshi सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर जशी आपण क्वांटम फिजिक्स आणि भारतीय ग्रंथांमधील ज्ञान याची तुलना केली, तशीच आपण क्वांटम फिजिक्स आणि ज्योतिषशास्त्र यांची देखील तुलना करू शकतो. म्हणजे आज विज्ञानाची जी आधुनिक शाखा क्वांटम फिजिक्स आहे त्याचं जेव्हा मी अजून सखोल वाचन केलं तेव्हा काही विषयांवर आपण चर्चा नक्कीच करू शकतो. क्वांटम फिजिक्समध्ये असं सांगितलं जातं की विश्वातील प्रत्येक गोष्टीत ऊर्जा आहे, एनर्जी आहे, वस्तू, विचार, भावना असं सर्व ऊर्जा लहरींमध्ये आहे. तसंच Observer Effect ही संकल्पना देखील क्वांटम फिजिक्समध्ये येते. एखादी गोष्ट जेव्हा आपण पाहतो तेव्हा आपलं निरीक्षण त्या घटनेवर परिणाम घडवतं, म्हणजेच मानवी चेतना ही विश्वावर प्रभाव टाकू शकते. यानंतर क्वांटम फिजिक्समध्ये आलेलं दुसरं एक तत्व की दोन कण जर दूर असले की एकाचा बदल हा दुसऱ्यावर ताबडतोब परिणाम करतो.
याचा अर्थ हे संपूर्ण विश्व एका जाळ्याने जोडलेलं आहे. मग या बाबतीत आपलं ज्योतिषशास्त्र काय सांगतं? तर आपल्या शास्त्राचं असं म्हणणं आहे की ग्रह नक्षत्रांची ऊर्जा आपल्यावर प्रभाव करते. जन्मकुंडली म्हणजे जन्माच्या वेळी ग्रहांची ऊर्जा स्थिती जी होती त्या ऊर्जा स्थितीचा नकाशा. त्या नकाशानुसार चंद्र तुमच्या मनावर प्रभाव करतो, शनी तुमच्या कर्मावर प्रभाव करतो, मंगळ तुमच्या उत्साहावर परिणाम घडवून आणतो. ही भाषा किंवा हे प्रभाव म्हणजे ऊर्जा सिद्धांत समजून घेण्याचा मार्ग होय. या दोघांमध्ये किती साम्य आहे आणि कुठे कुठे साम्य आहे याचा आपण अभ्यास करू शकतो. जसं आता क्वांटम फिजिक्समध्ये मांडणी होत आहे की ऊर्जा सर्वत्र आहे, तर ज्योतिषशास्त्र असं सांगतं की ग्रहांच्या ऊर्जेचा आपल्या जीवनावर परिणाम घडून येतो. क्वांटम फिजिक्स जेव्हा असं सांगतं की संपूर्ण विश्व एका जाळ्याने जोडलेलं आहे, तेव्हा ज्योतिषशास्त्र असं सांगतं की ग्रहांच्या लहरींनी माणसांचं मन आणि शरीर प्रभावित होतं. यानंतर क्वांटम फिजिक्समधील Observer Effect हा जो सिद्धांत आहे त्याला जर आपण ज्योतिषशास्त्रानुसार विचार केला असता ध्यान, मंत्र आणि प्रार्थना या गोष्टींमुळे आपल्या जीवनातील घटनांमध्ये बदल घडू शकतो. ज्याप्रमाणे समुद्राच्या भरती ओहोटीवर चंद्राचा थेट प्रभाव होतो, तसं माणसाचे विचार, त्याच्या भावना आणि आरोग्यावर देखील ग्रहांच्या ऊर्जेचा प्रभाव होतो. हे सर्व विषय क्वांटम फिजिक्समध्ये वेगळ्या प्रकारे मांडण्यात आल्याचं मला दिसून आलं. ज्योतिषशास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे की कुठल्या ग्रहामुळे कोणता प्रभाव होतो, म्हणजे त्यांची सविस्तर विभागणी ज्योतिषशास्त्रामध्ये करण्यात आली आहे. किंवा आपण असंही सांगू शकतो की क्वांटम फिजिक्स या गोष्टींना अधिक सविस्तरपणे स्पष्ट करून सांगत आहे. क्वांटम फिजिक्स असं सांगतं की विश्वामध्ये सर्व पदार्थ आहेत, म्हणजे सर्व काही पदार्थ स्वरूपात, आणि तो पदार्थ म्हणजे शेवटी ऊर्जा आहे. अगदी छोटासा इलेक्ट्रॉनच्या लहरीसारखा वागतो. अत्यंत आश्चर्याची बाब म्हणजे त्या इलेक्ट्रॉनकडे जेव्हा आपण पाहतो, त्याचं निरीक्षण करतो, तेव्हा तो बदलतो. हेच ज्योतिषशास्त्रात देखील स्पष्ट करण्यात आलेलं आहे. ग्रह नक्षत्राची ऊर्जा माणसावर परिणाम करत असते. त्या अदृश्य लहरींनी माणसाचं मन, विचार, आरोग्य या सगळ्यांमध्ये बदल घडून येतो. क्वांटम फिजिक्स असं सांगत आहे की ऊर्जा आहे पण ती दिसत नाही, तर ज्योतिषशास्त्र असं सांगतं की ग्रहांची ऊर्जा आहे, ती लोकांना समजत नाही. एका समुद्राच्या काठावर वडील आणि मुलगा बसलेले असतात. मुलगा पाहत असतो की पाणी पुढे येतं, लगेच मागे देखील जातं. अर्थात पाण्याची लाट येते, लगेच ती ओसरते. तो आपल्या वडिलांना विचारतो की असं का होतंय? त्यावर वडील म्हणतात की आकाशात जो चंद्र दिसतोय ना, तोच या समुद्राचं पाणी ओढतो.
आपल्याला दिसत नाही, पण त्याच्या शक्तीमुळे पाणी हलतं. तो मुलगा थोडा वेळ शांत राहतो, थोडा विचार करतो, मग विचारतो की चंद्र जर इतक्या मोठ्या समुद्राला हलवू शकतो तर माझ्या छोट्या मनाला देखील हलवू शकतो का? वडील हसतात आणि म्हणतात, अगदी बरोबर. ग्रहांच्या लहरी तुझ्या मनाला, तुझ्या आयुष्याला हलवू शकतात. आज हे क्वांटम फिजिक्सने मान्य केलेलं आहे. विज्ञानाने सांगितलं आहे की ऊर्जा ही अदृश्य असली तरी तिचे परिणाम होतात. तसंच आपण त्या ऊर्जेला बघितलं की ती बदलते. त्याला Observer Effect असं म्हणतात. अनेक लोक विचारतात, विशेषतः ज्योतिषांना विचारतात, ग्रह खरंच मानवावर परिणाम करतात का? त्यामुळे आता आम्ही ठामपणे सांगू शकतो की हो, ग्रह नक्कीच परिणाम करतात. ते डोळ्यांनी दिसत नाही म्हणून लोक मान्य करत नाही, त्यावर विश्वास ठेवत नाही. मात्र त्याच गोष्टीला आता विज्ञानाची जोड मिळताना दिसत आहे. क्वांटम फिजिक्स आणि ज्योतिषशास्त्र हे दोन वेगवेगळे शास्त्र असले तरी त्यामागील सत्य एकच आहे. आपण सूर्याचं उदाहरण घेऊ शकतो. सूर्य हा ऊर्जा प्रकाशाचं मूळ स्तोत्र आहे. सूर्यप्रकाश जसा पृथ्वीवर सगळीकडे स्पर्श करतात, तसंच विश्वाची ऊर्जा ही प्रत्येकावर परिणाम घडवते. क्वांटम फिजिक्सचं एक अत्यंत महत्त्वाचं संशोधन म्हणजे अशक्य वाटणाऱ्या भिंतीतून कण आरपार जाऊ शकतात. आपल्या ज्योतिषशास्त्रात मंगळ ग्रह जो शौर्याचा कारक आहे, कितीही मोठा अडथळा आला तरी मंगळाची ऊर्जा आपल्याला आरपार नेते. जिथे मार्ग नसेल तिथे मार्ग निर्माण करते. क्वांटम फिजिक्स असं सांगतं की कोणताही सूक्ष्म कण हा एकाच वेळी दोन स्थितीमध्ये असू शकतो. त्यानुसार आपल्या ग्रहांमधील बुध ग्रह जो संवाद, बुद्धी, निर्णयाचा कारक आहे. मनुष्य विचार करताना एकाच वेळी अनेक पर्यायांचा विचार करतो. बुधाची ऊर्जा ही त्याच प्रकारात मोडते. बुधाची बुद्धी आणि संवाद यामुळे अनेक शक्यता निर्माण होतात. क्वांटम फिजिक्स असं सांगतं की दोन कण कितीही लांब असले तरी एकाचा बदल दुसऱ्यावर परिणाम करतो. त्यानुसार आपल्या ज्योतिषशास्त्रात असं सांगितलंय की शिष्य हा गुरुपासून कितीही लांब असला, कितीही अंतरावर असला तरी शिष्याच्या विचारांवर, जीवनावर गुरुचा खूप मोठा परिणाम होतो. याला आपण आजच्या भाषा भाषेमध्ये गुरु शिष्याच्या नात्याची क्वांटम गुंतवणूक म्हणू शकतो. गुरु शिष्यामध्ये असंच एक अदृश्य नातं असतं.
Quantum physics असं सांगतं की विश्वात सर्वात लहरी आहे. प्रत्येक भावना, प्रत्येक शब्द एक तरंग आहे. आपल्या ज्योतिषशास्त्रातील ग्रह शुक्र, जो सौंदर्य, प्रेम, कला अशा सर्व गोष्टींचा कारक मानला जातो, त्या शुक्राची ऊर्जा म्हणजेच ती लयबद्ध कंपनं जी मनाला आनंद देते, सर्जनशीलता देते, त्या कंपनामध्ये एक तरंग आहे. शुक्र हा प्रेम व कलेचा कारक आहे. लहरींमधून ते अधिक सखोल होतं. क्वांटम फिजिक्स असं सांगतं की काहीही निश्चित नाही, सगळ्या गोष्टी या संभाव्य आहेत. त्यानुसार आपल्या पत्रिकेतील शनी, ज्याला आपण कर्माचा कारक म्हणतो, तो आपल्याला असं सांगतो की तुम्ही जे पेराल किंवा तुम्ही जे कर्म कराल ते तुम्हाला मिळेल, पण नेमकं कधी आणि कसं याची शा शक्यता निश्चित नाही. शनी आपल्याला शिकवतो, परिश्रम कर आणि परिणामांचा प्रवास हा विश्वावर सोडव, म्हणजेच संभाव्यता दाखवतो. तर क्वांटम फिजिक्स हे देखील संभाव्यता दाखवतो. थोडक्यात क्वांटम फिजिक्स आणि ज्योतिषशास्त्र यातील अनेक नियम, उपनियम, संभाव्य घटना आणि अर्थ यांच्यात येणारं साम्य ही आश्चर्यकारक बाब आहे. यामध्ये सगळ्यात मोठं आश्चर्य हे आहे की हे सर्व संशोधन आपल्या ऋषीमुनींनी हजारो वर्षांपूर्वी शोधलं. ते त्यांनी कोणत्या आधारावर शोधलं हे एक अनुत्तरित कोडं आहे. अशा प्रकारे क्वांटम फिजिक्स आणि भारतीय ग्रंथांमधील ज्ञान, ज्योतिषशास्त्र हा विषय स्पष्ट करण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आपण आता थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह आपण पुन्हा नक्की भेटणार आहोत. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमची मतं कमेंट सेक्शनमध्ये अवश्य लिहा की जेणेकरून या शास्त्राच्या, ज्योतिषशास्त्राच्या ज्ञानाचा प्रसार आणि प्रचार होईल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.